घेऊन युक्रेनला.
हो.
म्हणूनच तिच्यामुळे ती लढाई सुरू झाली. धाड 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 येताना कोरोना घेऊन आली. अहो.
बाबा, ही माझी मुलगी ना एवढी शिकली, एवढी शिकली, एवढी शिकली.
हा.
अशी शिकून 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 शिकून.
पार बिलबिल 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 झाली.
ए बिलबिल आणि पिलपिल नाही झाली, एल एल बी झाली माझी मुलगी.
मग लबली लबली झाली.
हो, अशी शिकली भाऊ ही मुलगी, अशी शिकली 15 मास्तर घेऊन महिनाभर फरार होती.
ए बारोटा कायला फरार होते रे मी.
मग कुठे गेलती?
अरे सहल घेऊन गेलते.
सहल घेऊन गेलती.
हा.
मला वाटलं विद्यार्थी घरी ठेवले, मास्तर घेऊनच बोकळली का काय?
शिक्षकांची ट्रेनिंग होती म्हणून फक्त शिक्षकच सांगितले होते तिथं.
अरे मूर्खा, शाळेची हेड मास्टरी ती.
हेड मास्तरी.
हा.
हायो, आता माझ्या लक्षात आले.
काय?
माझ्या शाळेची हेड मास्तरी ना आहात.
हो.
कुठं आहे तुमचं हेड ऑफिस? Office office.
नीट बोल ना बावळटा.
ए पागल, जाऊ दे बाई, घ्या नंबर घ्या.
पागल आहे बाबा ते. हा सांगा बाबा नंबर.
घ्या 98 90 35 60 2 बोकडे एक पाट.
98 90 35 60. ए बाबा असा काही नंबर देते का? अक्कल आहे का नाही? काही कळतं का नाही तुम्हाला?
देऊ का ठुमका मारतोय?
हा
ती काठी माझ्या डोळ्यात घाले तर तोंडात घाल. या याची बांबर हुसकी ती पाठीची लपीकडे माग ती भजन. पागल आहे का? कोणती नंबर दिला? बाय माणसाचा नंबर दिला, अक्कल आहे का तुला काही? कोणती नंबर दिला? येईला हिला कशाला नंबर दिला बापा?
काहून काय झालं?
हिला सगळ्या बजाज नगर मध्ये आग लावली, निखडं आली बाबा.
तू बरा माझ्या पाठीमागं मला पाहायला लागला गाडी इंटरेस्ट त्याच्यात तुम्ही होता.
हिच्या बाई तर 4 जणांना इंटरेस्ट गेली. हिला नको नंबर. ही पार आत्रा मुलगी, ती पाठीमागची मुलगी ना ती आसरावे, मी तिला नंबर देतो.
कोण ही जम्बो ढोल?
तुला काय करायचं? ढोला सुनायचं आशा. तिला नंबर देतो मी. आगा ऋतुजा जरा रुक जा.
ए, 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 अशा आळे पिळे नको तिचा संडासून ये बाय.
थंड आली का मला?
मग अशी अशी काय करती?
अहो बाबा मी असं लाजते हो.
हे असं आम्हाला कोणाला काही झालं नाही बाई जिलेबी खाऊन लगेच आम्ही डब्बे घेऊन पळतो.
तसं काही झालं नाही मला.
हिला नंबर देतो मी फुल रेंजचा, फुल टावरचा, वडाफोनचा.
हा, द्या. फुल टावरचा.
अरे, चंदाळा. कायला वडवाला तिला?
अयो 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 जाऊ त्या कंपनी
हा? त्या पोरीला कायला वडलं तो मला सांगा आता.
यांना दोघीला हाणायला चालेल राहतो का तुम्ही? हा?
काय टाकला मग?
कशाला वडलं तिला?
कशाला वाढलं? कशाला वाढला?
चंदनावणी टरा टरा पोचल्या दिसत्या. आकलीचा भाग नाही.
अरे तू वडू कशाला राहिला तिला?
ओ बाई, मला भांडत अजिबात बोलायचं
वडून तर वडून पुढे वरतून बोल राहिला का नाला का?
5 रुपयाचा चिप्स पुढे आणत नाही हो खायला. वैजापुरून भेळ सांगितले.
वाढ बोलायचं बरं का.
काय वाढवा बोलायचं?
कंपनी दोन वाडा कंपनी नाव ठेवले ते आयडिया एअरटेल वडाफोन.
कोणत्या कंपनीला? कोणतं?
जा घेऊन जा हप्ताभर. जा घेऊन.
काय लावूस तांब्या एका आता मंडप पाडीत होती.
बरं चाटत सवय तुला.
हो भाई, तुम्ही तिघे जरी आले मिळाले हाताला, तुम्ही कोण आहे?
आव. भाऊ, आम्हा तिघीला ओळखलं नाही?
आओ. नाही ना.
अख्खा महाराष्ट्र आम्हाला ओळखतो.
हा महाराष्ट्र.
मग
बर.
अयो चक्क चक्क महाराष्ट्र, चक्क महाराष्ट्र ओळखून
हा ना.
मग
इतका दिवस कुठं होते?
काय माहित कुठं होते.
डाला खाली डालून ठेवेल त्या.
आता चाललंय का?
हा ना सूर्या,
कोंबडे का आम्ही?
मी म्हणलं उद्या रविवार
फुला खाणार ती म्हातारी कळेन वळेन चिखल्याला डोळे, नुसताच मला पहा आणि पानफुल वहा.
पाय ना. हा. ए रे.
झगामगान मला बघा. ए, बघा बघा.
अगं चुकलं ना, सॉऱ्या म्हणाव.
काय का स्वाऱ्या? कुरडा करायचा स्वाऱ्या का भाऊ?
नाही बाई, ते आज करा तर मला नाही माहिती ना.
आप्पा सॉरी म्हणतात त्याला, सॉरी.
अहो. हे रे शानी उठली न चुलीत मुतली.
ए भाऊ, बरा नाही म्हणला, त्या बटाट्याच्या भाजीत मुतली.
बाई ती मुतली असती पण ती आज उशीर आली हो.
हा. हो का?
हा.
ओ भाऊ, जाऊ द्या, त्या पोरींना काय माहित नाही ती म्हातारी कुठं राहती.
बर. हा.
मला माहिती.
तुला माहिती?
आणि मग डाल्या खाली, डाल्या.
कुठे राहती? डाल्या खाली राहती का? काय ग?
अक्कल आहे का याला काही?
हा.
आणू का थोबाड?
पाय ना, पाय ना.
नको एवढं. हा? ए रे, चव्हाण धावाचा भात. हा, येवला, निफाड, इंदूर, लासलगाव, नाशिक.
चुप रे.
मी म्हणलं चालेल का नाही का वारी. चल. एक म्हणते वाडाच्या शेंगा, एक म्हणते पुलाखाली.
एक म्हणते पुला खाली. ईशान आली ती डाल्या खाली.
ए, चांदवड, तू गप्प बस का? एक म्हणते डाल्या खाली.
पाय ना.
आता डाल्या खाली राहिला, तुम्ही खरं सांगा, ती काय श्रीदेवी का हो?
हा. श्रीदेवी डाल्या खाली राहते का तरी? हा.
तुम्हाला काय अवघड वाटलं?
अवघड वाटतं म्हणजे?
घरी आपल्या म्हातारीनं कोंबडी पाळली, तिचं नाव श्रीदेवी ठेवले.
बर. तो कोंबडीचं नाव श्रीदेवी.
आ
हा का?
म्हाताऱ्यानं कोंबडा पाळेल, त्याचं नाव सलमान खान ठेवले.
बर. हा का?
अशी बड दाखवतो.
हा.
ओय ओय भाऊ, आप्पा, ओ ऋषी आप्पा, काय आहे?
ओ. ओ बाई, आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आ?
आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
ओ.
आप्पाचं घरात नाही ध्यान पण
बाहेर लय लाड हे.
ओय आप्पा, सलमान खानला कापून खाय कापून.
ओ. ओ बाई, मटणाचं नाव माझ्यासमोर काढू नका.
काय आहे? जसं काय तू मटण खातच नाही.
आय!
नाही.
अगं खातच नाही का मी मटण?
नाही.
मालकरी मी. याच्यानंतर नाव नाही घ्यायचं बाई. हे रे, सांग सांग.
बावड्या, एवढा जोरात बोलत का धासरली ना ती.
अरे सांग ना मग तिला.
वाढव मग बरं ताई, वास वाढव खाल म्हणत. तुला माहित नाही तो शुद्ध मांसाहारी म्हणून? हा नाही, अरे हा शाकाहारी म्हणून.
ए रे, ओ बाई, याच्यानंतर नाव नाही घ्यायचं.
भाऊ, मला नाही म्हणणार भाऊ, मला माहित नव्हतं भाऊ, खरंच माहित नव्हतं, तुमच्या आईची शपथ.
हा. काऊन बाई, तुमच्या आईचं काही गोबर गॅस करायचंय का? हा.
दोघं विचार करा, दोघांची म्हातारी एकच आहे. नेमकं काय
शुभ्रे, आता इथे आम्ही घरी नाही.
मला माहित नाही भाऊ, मला माहित नव्हतं भाऊ.
काय?
तुम्ही कधी घातली
काय?
माळ म्हणते मी.
मग माळीचं नाव पहिले घ्या ना बाई, असं अंतर पाडून नका बोलू ना.
कधी घातली म्हणलं माळ?
वर्ष झालं बाई.
वर्ष झालं.
हा.
देव बाप्पा पावला रे. कुठे तुमची माळ?
सध्या काढून ठेवली हो.
काऊन काढली रे?
इलेक्शन चालू होतं ना बाई, फुकट मटण भेटत होतं खायला.
हो. फुकट? अहो, कुत्र्याचं खाय ना फुकट.
हाय का हो नाना? ओ नाना, अरे ते कुत्र्याचं आहे का?
ओ भाई, त्या म्हातारीचं घर तुम्हाला माहिती नाही?
नाही.
तुम्ही एक काम करा, माझ्या मागे या, मी घर दाखवतो.
चला.
चला पटकन.
एक्सीडेंट हो गया रब रबा, एक्सीडेंट हो गया रब रबा,
काय ऑक्सिजन ढोगाय रे?
आता नाही पाहिलं का तुम्ही?
काय झालं?
ट्रॅक्टरवर हायवा.
आई आई हायवाय किती?
अरे हा तर बुलडोझर आहे.
ओ बाई, हा आला तो मावशीचा वाडा.
आ बाबा बाबा बाबा, छान आहे भाऊ घर.
आई तिथं घरी बाई. हो ना, आता दुपारी बांधलं.
कधी बांधलं? भीती कुठे गेल्या?
हे काय ना दिसा ना का तुला भीती?
हाय.
मग त्याच्यावर मिस्त्री कुठला दारू पिऊन.
खाली कोण आलंय?
तुम्ही घर पाहायला आले की तिच्याकडे आल्या? मी तो बरा मी मावशीला आवाज देतो.
तिच्याकडं. हा, कुठं कामाला आहे ती?
घरी ऐकली काय नाही. ड्युटीला आहे बाई ती.
कुठं?
मुन्शिपाल्टी ते रोड झाला.
बाई चांगली मोठी सर्व्हिस आहे म्हातारी.
तुला काय की नाही तेवढीशी.
चौकशा.
अरे आई वाकडा
अरे
कोण माकडा?
काय झालं? तिला आवरा.
ए भाऊ,
जिलेबी चालली गेली खाली. जिलेबी चालली खाली.
या आवाज कोणाचा आहे भाऊ?
वाकडा मावशीचा.
आ म्हातारीचा?
हा आवाजच तर.
म्हातारीचा आहे ना का? मी घाबरले का? मग भाऊ माझं काळीच गेलं होतं ना ते गणूरला.
आओ कुठं? गणूरला.
हा,
गणूरला नको जाऊ देऊ.
बांधीत बांधीत गेलं भाऊ.
बाई तिथे कोणी नाही भेटत आहे तिकडे.
गणूरला गेलं, वापस आलं.
कुत्रा नाही भेटलं का मध्ये एखादं?
भेटलं होतं, त्याला उपवास होता ना, ते भुकलंच नाही.
मग हा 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 का?
हा,
हो आई, चाल का बाहेर या, पोरी आहे तुझ्याकडे, चल लवकर.
जरा बाहेर थांबा भाऊ, लुगडं नेसते.
काय करते घरात? पाहिजे बावळट.
लुगडं सती आणि आता काय म्हातारी तशी बसेल होती का काय?
हा तसं नाही बाई, एकच लुगडं आहे, तेच धुवावा तेच वाळू घालावा.
आणि लुगड्या वाले सर्ग
राजनाथ वासावा.
हे आयो राजनाथ नाही बसाव, वाळेल मिरच्याच्या पोत्यात बसाव.
आव मग बाई हा बाया दिन मावशी खसखन ठसका.
ए आई, अगं ठसका नाही होत.
काय ग मग?
चांगल्या अशा बारीक गुदगुल्या होत्या.
हाव का?
चल ये लवकर बाहेर.
आले आले.
I, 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 आयो. अग, ग, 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 ग.
काय बाई?
या झटका कधीपासून चालू झाला आयो?
अगं बाया इथं आले बाई, ह्यो झटका चालू झाला पाय.
अगं बंद कर, बंद कर, कर बंद.
बंद करू? आ आ आ आ आ झाला.
झाला का बंद?
हाव बाया बंद.
अवघडच झटका आहे म्हातारीचा.
बाया काय काय ग?
आणि आई हे काय असं? नाही नाही हवा हवा, नाही नाही हवा हवा.
अग मी काही नवतारणी राहिले बाया.
नाही आई,
अग 60 वर्षाची झाले, 80 वर्षाची झाले, कानानं चावत नाही, ऐकू येत नाही.
साटाडी म्हातारी नाकानं
4 दिवस झाले पाय बाई, अशी संडासच होत नाही.
ए उलट झालं ना सगळं.
उलट झालं.
मग?
बरं जाऊ द्या पोरी हो, तुम्ही कुणीकडे आल्या?
आल्या म्हणते का म्हशी का आम्ही?
नाही बाई, तुम्ही तर कारवडी आहे.
आई नीट बोल बर का हो, काय नाही बोलू नको, तोंडात आलं ते.
आणि मग काय म्हणू ग?
वगारी म्हणतीन, आल्या म्हणतीन.
हो ना बाई, मग काय?
काय हो ना मग? कुणीकडे आल्या आल्या म्हणा पुरी हो, आल्या.
मग काय म्हणू? हा बाया, कुणीकडे आल्या?
हा असं.
हा. हो.
आई अगं आम्ही तिघी जणी आहोत या देवाच्या देवदाशा.
हा. बर.
आम्हाला जायचे जेजुरीला.
जेजुरीला?
हा.
हग बाया.
सोबत कोणी नाही.
हा.
म्हटलं तुला संघ घेऊ आणि जेजुरीला जाऊ.
नाही बाई, त्या शंकर भाऊ संग गप्पा.
बापाने म्हणा का लहान आहे का?
हो ना.
लहानची मोठी झाली, वय झाली, नातू पतुंडात झाली, काळ तोंड झालं, आज न ते पटकन मारत.
आणि मग बाई? हा. बरोबर आहे. हा. हा, टाक मला मारून होईल की मोकळी बोकाळायला.
बाई, या डोकं लावून काय फायदा नाही.
नको लावू डोकं.
हिला कोण नाही म्हणतं माहितीये का?
कोण?
हिचा मामा.
मामा. ए बिनाकली जनावर, हाणतो हाण हाण तिला.
देऊ म्हणतोय.
ए रे,
उलट्या हाताला या म्हातारीला मामा तरी आहे का?
दाखवू का तुला मामा?
आहे तुला मामा?
पाहायचा तुला?
अगं मी कुठं बघितला तुझा मामा?
मग माय लग्नात कोणता गुरु भाऊ आता का रे?
मला नाही माहित कोण होते तर.
वय बाबा, हिला सोडते ना तू, सोड सोड. ए बाई, ए बाई, आज नको करू ना बाई.
तू गाची पैसा
काय झालं एवढा आरबाळायला? हा?
हिची डीपी वाढेल भाऊ, हिची डीपी वाढेल.
काय वाढ? डीपी वाढ.
हा.
हिचे वायर कुठं कुठे नेमकं?
मागून एक खोसतो का?
द्या सिस्टीम वाले कोसून बोर्ड आपलं तिथे.
ए बोलडा आपलं चे. ए मोठी माय, अगं ए त्याला डीपी नाही म्हणत, त्याला बीपी म्हणते, बीपी.
हा तुला गोळ्या चालू त्याच्या आहे ना, मला म्हणता येत नाही का ते?
हा. आणि मग काय म्हणते?
अरे बापरे, तिची पीपी तिची
ए रे, हा पीपी त्या सिस्टीम वाल्याच्या गाडीची वाजव पीपी.
तुला येत ना तर सरळ मान, तिथं कुठं तरी दुखतो.
हो ना.
हा इथं कुठं तरी दुखत हिला अक्कली नाहीये.
ए रे, हा, ए रे,
या म्हातारीला धाक कोणाचा मला विचारा.
विचार विचार.
तुला माहिती काय?
मग
कस काय बरं?
म्हातारीचं सगळं माहिती मला.
नस काय बरं?
घरा शेजारी घर आहे ना आमचं.
भीतीला भीत.
दरवाजाला दरवाजा आहे बाय.
अगं बाई तुला काय सांगू, त्यांचा विचार घेतल्याशिवाय ही म्हातारी संडासला तर जात नाही.
हा हा, ही डंगरी
नाही, मी त्याला बी समय ती चाल बॅटरी धरायला म्हणून.
ए आई, अगं त्यांचा विचार घेतल्याशिवाय दाराच्या बाहेर असा पाय तरी टाकते का तू?
हा हा बाय, बरोबर आहे, मी पाणी ठेवत आहे, बरोबर.
मग मला ते म्हणायचंय. ए पुरी ते नाही का ग, पाय पाय तिच्याकडे पाय ना कशी लाज होती.
हा, मी काय लाजते?
मग
मी तर उलट मूड मध्ये आले बाय. <laughs> अहो हा बाई, अशी मोकळी मोकळी पब्लिक असली का मला लई मूड येतो पाय.
आई तुला मूड पण येतो. बाय बाय.
ए पुरी, अगं ते नाही का ग, चांदवड मध्ये दाखवलं ना मी तुला, एवढं दान का एवढं मिशवाला.
हा त्यो कोण ग? माया नाही देखला. दांडगा मिशोला कोण ग आई?
बोके आहे बाई.
अय बोक्या बोक्या कशाला?
मग दानगा दोनगा तेवढा एकच आहे ना ग.
अगं बाई तिचा काका नाही, तिचा मामा नाही, तिचा भाऊ नाही, तिचा चुलता नाही, तिचा सासरा लई बेकारी बाई.
कनी आई.
हो बाई, तू बी आता आता डिझेल पिऊन आली का ना बाई?
अगं कोण नाही म्हणत मग?
अगं बाप नाही, चुलता नाही, मामा नाही, भाऊ नाही, तुमच्या तिघीचे काका माझा नवरा. नवरा म्हणल्यावर सरनाव उठून येते आले बाई.
आई आताशी कळालं बघ आम्हाला.
काय काय बाई?
म्हणजे तुला असं म्हणायचंय की अजून तुझं लग्न झालेलं नाही.
हा नाही, मला या गावामध्ये मोक्कर सोडली हिंड कोणाच्या घरी म्हणून.
अगं माऊले कोण नाही म्हणत मग?
अगं मोठी माय, नवरा नवरा नवरा.
नवरा.
हा काय नाही बाई, मी उसना आणली.
आई तुला नवरा बी आहे?
कुठे भेटतो ग तो?
लागतो तुला?
हा दे ना मला नवरा.
लागतो घेऊन इथून तर ह्या रोपाला हे हे रोप घेऊन टाक बाई.
हा दे. हो काय?
हा हे टोंगळ्या कांद्याचं आहे बाई.
अगं हे रोप कशाचं आहे ग? हो का?
हा हे मधल्या पट्टीत.
आणि मधल्या पट्टीतलं? हा
हा ग बाई, इकडं काही मेथी आहे, काही शेपू आहे, काही लवंगी मिरची आहे, काही शिमला मिरची आहे, तर काही ढोबळ्या मिरच्या आहे.
हो काय? आणि का काय या असं ट्याकडा ट्याकडाचं?
काय हे असं पडेल हे त्याकडाच.
हा हा
अगं बाया, इकडचं काय विचारती, इकडं कुठं पाणी चढत, तो सारा मरेल लसूण आहे पाय तिकडचा.
काऊन ग? नाही. हो का?
हा बाया, काही घेणं नाही बाई.
जाऊ दे, त्यांच्याशी काही घेणं नाही आपल्याला. इथे एवढे मोठे लोक जमा झाले, त्यात आमचे काका कुठे ग?
हा तर पाहिलेच नाही.
नाही आई.
अगं इथंच आहे ना, अगं इथंच आहे ना, इथंच आहे ना.
इथंच आहे, इथंच आहे.
काका काय काष्टात घुसले.
अगं तू तर म्हणे इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
अगं इथं आलेले म्हणलं.
इथं आलेले का?
हा पायचा तुला माझा व्हिडिओ पायचा ह्यो पाय बाई, इथं समोरच बसले पाहिलं.
कुठे आहे का आमचे काका? हा दाखव ना कुठे. हा कोणचे हे काका आहे?
ह्यो हा ते तुमचे काका आहे.
बाई किती खोटं बोलते का डंगरे.
काय झालं?
मागच्या वेळेस आली तू तर म्हणे ते मागचे ते टोपीवाले.
हा कोणतं ते जोपुलचं पाहू ना.
हा
अगं बाई, ते गेल्या साली होता औंधा हे.
बाई आई तुझा काय दरवर्षीच फेरबदल होतो काय?
अहो मग बाई तलाठी आमच्या घरचाचे ना ग, वर्षाच्या वर्षाला फेरबदल.
चांगला फेरबदल करते.
आणि मग
जाऊ दे तिकडं. काकाला म्हणा पोरी चालले जेजुरीला, संगती सोबती कोणी नाही, मी त्यांच्या संग जाऊ का म्हणा, जाऊन काकाची इजार घे.
बर हा इजार घेऊ आणि त्यांना सीताराम हिंडू देऊ.
अगं तसं नाही डंगरे.
हे
अगं आई तिचं म्हणण्याचा उद्देश तसा नाही.
मग तुझा म्हणण्याचा उद्देश कसा आहे बाई? आता
ती म्हणतीये काकाचा विचार तू सल्ला घे.
विचारपूस सल्ला बरी तूच साठी बाई.
हा
ए नाही, हुशार आहे बाई.
हुशार आहे मान बावळट.
हा हुशार आहे बाई. जा बाई मग
काय होतं राहू दे थोडं वेळ उभी.
मी माय म्हातारी विचारते बाई.
हा विचार.
हा मी पदर घेते बाई एकदा.
हा घे आई पदर घे.
बाई माग जायला तू म्हातारीला विचारते.
थांबते ना, थांबते ना काय थांबते ना, काय नाही होत, थांबते.
अगं कायला थांबती? अगं नको थांबू. अगं मा म्हातारा तुलाच लाईन देईन होय माग. ए रे हा पाहते का थोडं. ए रे हाव. अगं बाया गं, शिट्टी आणली बाय म्हाताऱ्याला. अगं, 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 अगं.
हा, मी काय म्हणते, पोरी म्हणत्या जेजुरीला चाल, जाऊ का? हा, अगं बाया खुशाल जाय म्हणून राहिले म्हातारा. घेतले ना काम धंदे उरकून घेतले ना, खुशाल जाय म्हणतो बाई. अगं पोरी तुला काय सांगू बाई, माय म्हाताऱ्यानं कधी दिवाळीला नाही, कधी वावळीला नाही, कधी रक्षाबंधनला नाही, कधी शिमग्याला नाही, तर कधी पाडव्याला नाही जाऊ दिलं बाय.
हा कुठंच नाही जाऊ दिलं.
आणि आता खुशाल जाय म्हणतो ना.
काही गरज नाही आपल्याला, काहीच गरज नाही.
बरोबर आहे, तुम्हाला काही गरजच नाही राहिली मग आता. हा बरं जाऊ द्या, जाते मी एकदाचीच. हा जाऊ का? आता तर हुंदना नाही फुंदना नाही पाय.
का ग आई, घरून येताना काही भांडण वगैरे झालते का?
काय हाव बाई, जरा भांडणं चालती पाय.
काय म्हणे?
मला म्हणे कुस्तीच खेळून जाय म्हणे.
ए डंगरे, काका काय कुस्ती खेळायचा अवसान आहे का?
अगं औंदाच खराब झाले ग, गेल्या वर्षी लय तगडे होते.
हो.
तेव्हा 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 मग मात्र दुसऱ्या म्हाताऱ्याला सांगू राहिला, मग जमलं तो पाहून घे.
काय ग,
जाऊ द्या, तेच आधार कार्ड मी पुढच्या वर्षी घेऊन टाकेन.
ती पण सिस्टीम चालते का?
आणि मग माझ्याकडे सगळं सिस्टीम आहे बाय.
बरं बाई.
हा ऑनलाईन आहे बाई मी. हा हो जाते मी. हा आणि गार पाण्यानं आंघोळ करू नका, तुम्हाला शंभूड आवरत नाही. असे कुणीकडे फेकी द्या.
ए डंगरे, तिकडे फेक ना, माझ्या अंगावर कुठं फेकतेस?
अगं सांगू राहील मी तुला.
मला नको सांगू, तिकडे सांग.
ए रे मग तू जाय ना माग, कायला थांबली समोर.
नाही थांबते ना.
हो आणि तुमचं एकले गारा ना ऐकू राहिलं बरं का, जरा क्रिकेट कमी खेळत जा.
काय काय? ए डंगरे, काकाचं क्रिकेट खेळायचं वय राहिलं का आता?
अगं तुला काय माहितीये, मग मात्र छक्का चौकाच आणत, बॅट फुटल्यावर मी पळू पळू एक रन काढीत बाय.
आणि बॅट फुटल्यावर ग? बरं आहे बाई.
आणि मग
आई, काका सोय पाणी लाव ना.
सोय पाणी लावू का बाई, जायचं मग आपल्याला बरं.
हा.
अहो आणि मी अजून काय म्हणते, आपल्या पाठीमागच्या रॅकमध्ये म्या डझन भरून केळं आणून ठेवले बरं का, ते चांगले सडले का मग खा.
ए डंगरे, आणि चांगलं खाल्ल्यावर काय होतं?
चांगले खाल्ल्यानं कुणीकडे बिरांगोळी काढतील ग.
आणि सडल्यावर कसं खात?
सडल्यावर लय मजा न खात, असं एक सण बासठ एक सण बासठ सदा असं.
कसं? बरं आहे बाई.
हा काय
का काय तुझ्या लग्नाचा लय थाट होता म्हणे.
लग्नाचा थाट?
हा
अग बाई लय लग्नाचा थाट होता बाई आमच्या.
हो का काय, तुझ्या लग्नामध्ये सगळ्या बाया आलत्या का?
हा बाई अहो अगं या सगळ्या बाया होत्या तर.
हो.
हा ही म्हातारी तर मायावरती रुसली होती बाय.
काऊन ग?
मला म्हणे मला लुगडच नाही दिलं म्हणे बाय.
मग बरोबर आहे त्या आईचं.
काय
त्या आईने तुझ्या लग्नामध्ये तुझ्या लग्नासाठी कपाट नव्हतं बुक केलं का?
कपाट आणलं होतं बाया, मीच नव्हते बाया.
मग आ पागल डगरे.
नाही होते बाया, मी होते, मी लग्नाच नव्हते.
का काय तू लग्नामध्ये छान छान नाव घेतले असतील.
आव नाव अगं पोरगी काय म्हणती, अगं बाई लय भारी भारी नाव घेतले म्या.
हा हा मग इथं बी घे ना एखादं, न लाजता घे ना इथं बी एखादं.
हो बाय. नको ग नको ग, अगं नको ग नको नको बाय, लय नको, आळस आला बाई मला.
घे ग, घे ग, आणि न घेऊ जाय मग.
अगं घेते ना घेते ना, थांब ना बाया, म्हाताऱ्याला विचारते मी, घेते मी थांब.
घ्यायच्यातले असे नाही नाही म्हणती. आणि घे लवकर.
हो मी तुम्हाला बोलते ना, तिकडं काय पाहू राहिले? पोरी म्हणत्या नाव घे, घेऊ का? हा घेऊ का? अगं बाया नुसते डोळ्यातल्या डोळ्यात इशाराच देतो बाय म्हातारा.
काय काय इशारे देऊ राहिले तुला?
हाव ना बाय. बरं जाऊ द्या, घेते मी नाव. ऐका बरं का.
हा, ऐकते घे, ऐक.
खनखन कुदळी मनमन माती, पुरुष खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजानं दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाठी, आंगरीतलं घागरीतलं म्हातारं कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव वाढ त्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला पान फान खायला, डागदागिने लिहायला, गांडून गोंडून पंचमी केली, घालता घालता रंगला गोळा, लगेच आला पोळा, पोळ्याची करते मांडे, करून आले मकर संडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाढू, लक्ष्मीची पाडेघाटी, लगेच आली पित्रपाटी, पित्रपाटीची चिकन शिंगा आला आणि शिंग्याचे खेळते संघ, पाडवा झाला दंग, पाडव्याची काढते सुगे, आगलीचा करते गरा आणि सांगते माय म्हाताऱ्याला, हात जोडून देवाचं दर्शन करा, सात आठ झाल्यावर मग ऑपरेशन करा.
करा. हा. वा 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 वा, होऊ दे लेकरायची बुळबुळ.
आणि मग बाई, आणि मग अगं मग म्हातारा इलेक्शनला उभं राहिलं ना, मतदानाची गरजच नाही पाय.
जिकडं पाहिलं तिकडं तुमचेच लेकर. हा. नाही.
जिकडं पाहिलं तिकडं आमचंच मतदान, गठ्ठ मतदान. हो, येऊ का मग मी? आणि टाटा.
तसं टाटा नाही करावं, दोन्ही पाय संगत वर करावं, मग टाटा करावं.
मग आणि घ्याव दाताड पाडू. हे रे चल. वा उठा.